वीटभट्टी आणि ऊसतोड मजुरांच्या मुलांनी शिक्षणाची कास धरावी, प्राथमिक शिक्षणाचा मूलभूत अधिकार त्यांनाही मिळावा यासाठी अवनी संस्थेच्या वतीनं शिक्षणाची गाडी ही संकल्पना राबवली जाते. श्रमसंस्कृती महत्त्वाची आहेच, पण शिक्षण त्याहून महत्त्वाचं आहे. मुलांना कामाला जुंपण्यापेक्षा शिक्षणाच्या प्रवाहात सामील होऊ द्या, असं आवाहन या प्रबोधन मोहिमेतून करण्यात येत आहे. अवनी संस्थेचे कार्यकर्ते थेट ऊसतोड मजूर आणि वीटभट्टीवरील कामगारांच्या कामाच्या ठिकाणी जाऊन प्रबोधन करत आहेत. मुलांना शिक्षण द्या, कामापासून जवळ असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत मुलांना शिक्षणासाठी दाखल करा, असा आग्रह अवनी संस्थेकडून केला जातो. मराठवाड्यातून वीटभट्टी आणि ऊसतोडीसाठी हजारो गरीब कुटुंब गावोगावी फिरत असतात. त्यांच्या 4 ते 18 वयोगटातील मुलांना शिक्षण मिळत नाही. बऱ्याचदा पालकच आपल्या मुलांना आपल्याबरोबर कामाला जुंपतात. अशा परिस्थितीत अवनी संस्थेमार्फत ऊसतोड आणि वीटभट्टीवरील मजुरांना शिक्षणाचं महत्त्व कळावं यासाठी हे अभियान सुरू आहे. वाकरे, खुपिरे, दोनवडे, जाधववाडी, सरनोबतवाडी इथल्या वीटभट्टीवर तसंच कसबा बावडा आणि कुडित्रे सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर शिक्षणाची गाडी ही संकल्पना घेऊन अवनी संस्थेच्या कार्यकर्त्यांनी प्रबोधन केलं. बालमजुरी एक शाप, नको बळी निष्पाप, बालकांच्या हाती नको कोयता, देऊ त्यांच्या हाती पुस्तके आता, नको आम्हाला उसाचे रान, शिक्षणाने आमची उंचावेल मान, बालकांच्या हाती नकोत विटा, दाखवू त्यांना शिक्षणाच्या वाटा, अशी घोषवाक्य असलेली 150 भित्तीपत्रकं ठिकठिकाणी लावण्यात आली. बालमजुरी कायद्यानं गुन्हा आहे, याबाबतही पालकांचं प्रबोधन करण्यात आलं. अवनी संस्थेच्या अध्यक्षा अनुराधा भोसले यांच्या नेतृत्वाखाली साताप्पा मोहिते, अमर कांबळे, रवी कुराडे, जयश्री कांबळे या उपक्रमासाठी परिश्रम घेत आहेत.